जिल्ह्यातून खेळाडू तयार झाले पाहिजे आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार झाले पाहिजेत या दृष्टीने महेंद्रशेठ दलवी यांनी या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम असतो आणि कॅप्टन हा कुल असतो कॅप्टन कुल असल्यानंतर म्हणे आपल्याला कस स्पर्धा येतात किंवा त्या संदर्भात शांतपणे निर्णय घेतायचा अशा बऱ्याचशा उल्गना त्यांनी केल्या भरतसिंग या ठिकाणी आमचा साक्षीदार आहे मी त्यांना आज या क्रिकेटच्या मैदानावरून या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबा रे धोनी हा मूल कॅप्टन नक्कीच होता परंतु धोनी बरोबर त्याचे सहकारी जे अकरा एकंदरीत प्लेअर त्या ग्राउंडवर उभे होते त्या अतिशय चांगले खेळाडू त्या ग्राउंडवर बरोबर उभे होते आणि म्हणून धोनीला प्रत्येक ठिकाणी विजय संपादन करता आलं आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी खेळाडूच्या आपला आपल्या बरोबर असतात ते आपल्या खेळाडूंना सुद्धा तेवढंच प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे फक्त कप्तान म्हणून आपण त्या ठिकाणी आपणच सगळं असेल तर आपण आपल्या खेळाडूंना काय न देणार आणि मी त्या नेत्यांना खासदारांना या ठिकाणी सांगेन की बाबा तुम्ही कप्तान व्हायला चालला तर मुलगी पण माझेच खेळाडू बोरगाई माझाच खेळाडू आणि सगळं मलाच पाहिजे लायकडिया तर असं का होणार नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची मावले आहोत त्यामुळे क्रिकेट खेळाचं तू आम्हाला उदाहरण या ठिकाणी देऊ नकोस पंचाने निर्णय जरी दिलेला असेल तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थर्ड अम्पर आलेला आहे थर्ड अम्परनी तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती देऊ शकलो हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये आणि म्हणून आपण जे का आहे ते स्वतःसाठी न करता आपण इतरांसाठी आपल्या खेळाडूंना प्राधान्य दिलं पाहिजे आपले सहकार्य त्यांनी आपल्याला कप्तान बनवलं म्हणून आपण केंद्रात गेलो या गोष्टीचा भान आपण त्या ठिकाणी ठेवायला हवा हो होता परंतु आपल्याला जे मिळालं कप्तान पद मग मात्र चांगला खेळाडूसुद्धा ग्राउंडच्या बाहेर तर चालेल त्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी निवड कमिटीमध्ये त्याचं नाव न आलं पाहिजे अशा पद्धतीचं राजकारण जर आपण करायला मिळालं तर आपण क्षणिक त्या ठिकाणी चूक घेऊ शकता परंतु पुढील काळामध्ये मात्र या गोष्टीचे परिणाम आपल्याला वाईटच भोगायला येतील आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जिल्हा आहे रायगड जिल्हा आपल्या सगळ्यांना इतिहास आहे रायगड जिल्ह्याचा माहिती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे या भूमीचा आदर्श घेऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळे म्हणून या मतदारसंघामध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये काम करतो शिवसेना ही वाढली अशीच वाढलेली नाहीये शिवसेनेनी जो भगवा खांद्यावर घेतला तो संतांचा भगवा तो वंदनीय बाळासाहेबांनी खांद्यावर घेतला आणि बाळासाहेबांचा भगवा शिवसेनेचा भगवा तो आणि रायगडच्या तिन्ही माऊल्यांनी खांद्यावर घेतला आणि म्हणून आपण सगळ्यांना माहिती छावा चित्रपट आपण साऱ्यांनी पाहिला असेल संभाजी महाराजांचे झालेले आपण त्या ठिकाणी जे काय औरंगजेबानी संभाजी महाराजांच्या बाबतीचे कृत्य केलं तेही आजच्या युवकांना स्फूर्ती देणार आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड जिल्ह्याच्या भूमीमध्ये जे कार्य केलेलं होतं हे संपूर्ण रायगड जिल्ह्यासाठी नव्हे महाराष्ट्रासाठी नव्हे देशासाठी नव्हे जगभरातील असणाऱ्या राष्ट्रांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतलेला आहे आणि म्हणून संतांनी जी उपाधी दिलेली आहे की भूमंडळाचे ठाई धर्म नाही महाराष्ट्र धर्म हिंदू धर्म राहिला का राज्यामध्ये या देशामध्ये आज हिंदू धर्म राहिला असेल तर फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये राहिले होता छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही माले म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत आहोत राजकारण तुम्ही सुरू केलेलं आहे तर राजकारण आम्ही भीक घालत नाही हे जाहीर पण आम्ही या ठिकाणी सांगतोय आजही जरी लोकशाही राज्य असेल आजही छत्रपतींचा विचार घेऊन आम्ही काम करत आहोत परंतु आजची परिस्थिती आपण पाहिजे छत्रपती छावा दाखवला त्याला की औरंगजेबाचं स्थान कुठे दाखवलं होतं अकुणूज महाराष्ट्राचा असणारा अक्रूज मध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी जा संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं आणि आजचं आपणच कुठे सुतारवाडीला गेला आज औरंगजेब पुढेवाडीमध्ये बसलेला आहे चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी करा यापुढे लक्षात ठेवा कर्जत मतदारसंघ लढलोय पुढच्या वेळेला भरशेख साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगडमध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लावण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमध्ये तुम्हाला रायगडचं खासदार म्हणून होता आलं यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही तुम्ही जाणीव ठेवावी कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत आम्ही आमच्या रक्तात नाही परंतु तुम्ही पाठीत वार करण्याचा प्रयत्न कराल तर मात्र आम्ही समोरून वार करून ज्या वेळेला समोरून वार करू त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आमचा रायगडचा मावला भरतशेठ अजून या ठिकाणी प्रामाणिकपणे उभा आहे तोपर्यंत मावळे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या आहोत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आज ग्राउंड ग्राउंडमधून सांगतोय की भरत शेट यांना रायगडचे पालकमंत्री केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही ही आमची शपथ सगळ्या दुन्हे आमदारांची आम्ही बरोबर आहे त्यामुळे आम्ही महायुतीमध्ये काम करत असताना युती धर्म आम्ही पाळत आहोत आपण ही त्याची जाणीव घेवावी आणि या रायगडच्या राजकारणामध्ये सहभाग दाखवा